जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन, कापूस, हिरवी मिरची, तूर आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. सर्वप्रथम आपण बघूया सोयाबीनचे बाजारभाव. सोयाबीनच्या बाजारभावात रोज 50 रुपयांपर्यंत चढ उतार होत आहेत. आवक जास्त असल्याने दर दबावातच आहेत. हमी भावाने सोयाबीन खरेदीचीही गती देखील खूपच कमी आहे. खरेदी केंद्रही कमी होत आहेत. सोयाबीनच्या बाजारात रोज 50 रुपयांची चढ उतार होत आहे. आवक जास्त असल्याने दर दबावातच आहेत. हमी भावाने सोयाबीन खरेदीची गतीही खूपच कमी आहे. खरेदी केंद्रेही कमी आहेत. तर खुल्या बाजारात सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहेत. आज सोयाबीन $9.85 प्रति बुशेल्सवर होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया कापसाचे बाजारभाव. कापसाच्या भावात 2 दिवसांपासून पुन्हा चढ उतार सुरू झाली आहे. मध्यंतरी कापसाच्या दरात सरासरी 200 रुपयांची सुधारणा झाली होती. मात्र पुढे सुताला उठाव कमी असल्याची चर्चा बाजारात सुरू झाली आणि कापसाच्या भावात पुन्हा चढउतार सुरू झाले. बाजारातील आवक देखील वाढली. रोज जवळपास 1,80,000 ते 2 लाख गाठींच्या दरम्यान बाजारात आवक होत आहे. मात्र बाजार टिकून आहे. देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव 6,900 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, आता बघूया हिरव्या मिरचीचे काय दर आहेत. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक गेल्या काही दिवसांपासून वाढली आहे. मात्र सरासरीच्या तुलनेत आवक कमीच आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. दुसरीकडे बाजारात मागणी देखील टिकून आहे. परिणामी हिरव्या मिरचीला सध्या सरासरी प्रति क्विंटल 3000 ते 3500 रुपयांचा भाव मिळत आहे. पुढच्या काळात बाजारातील मिरची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे मिरचीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीचे दर काय आहेत ते बघून घेऊया. राज्यातील बाजारात ज्वारीचे बाजारभाव दबावातच आहेत. खरीपातील ज्वारी बाजारात दाखल झाल्यानंतर ज्वारीच्या भावावर दबाव वाढला होता. यंदा खरीपातील ज्वारीचे उत्पादन वाढल्याने आवकेवरून दिसत आहे. त्याचा दबाव बाजारावर असल्याचे व्यापारी सांगत आहेत. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2100 ते 2600 रुपयांचा भाव मिळाला. यंदा रब्बी ज्वारीचा देखील पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याचा भाव ज्वारीच्या भावावर येण्याची शक्यता आहे.
तर आता बघूया तुरीचे दर काय आहेत. देशात तुरीची उपलब्धता कमीच आहे, मात्र उपलब्ध साठा आणि आयात तुरीवर सध्या गरज भागवली जात आहे. त्यामुळे दरात चढ उतार सुरू आहेत. यंदा तुरीची लागवड जवळपास 100% वाढली. सध्या अनेक भागात पिकाची सद्यस्थिती चांगली आहे, मात्र या पुढच्या काळात हवामान कसे राहते यावर उत्पादन अवलंबून राहील. सध्या बाजारात तुरीला सरासरी 9,000 ते 10,000चा भाव मिळत आहे. तुरीच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे शेतीमालाचे बाजारभाव. आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.